ठाण्यात बिझनेस जत्राचे भव्य आयोजन, दुसऱ्या दिवशी आमदार निरंजन डावखरे यांची भेट. लक्ष्यवेध या संस्थेच्या माध्यमातून आज 3 आणि 4 जानेवारी 2025 रोजी ठाणे शहरातील टीपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्त्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्राचे हे चौथं पुष्प आहे. काल या प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत व खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पितांबरीचे सर्वेसर्वा रवींद्र प्रभुदेसाई, सॅटर्डे क्लबचे अशोक दुगाडे, माजी नगरसेवक विकास रेपाळे, योगेश जानकर, नम्रता भोसले व उद्योग जत्राचे अतुल राजोळी, गणेश दरेकर इतर मान्यवर उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी आज बऱ्याच व्यावसायिकांनी बिझनेस जत्राला भेट दिली, तर मान्यवरांमध्ये आज पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी भेट दिली. यावेळी बोलताना डावखरे म्हणाले, पदवीधर झाल्यानंतर युवकांनी नोकऱ्या करणारे बनण्यापेक्षा नोकरी देणारे बना. त्यामुळे तरुणांनी अशा बिझनेस जत्रेमध्ये येऊन व्यवसायाबद्दलची माहिती घ्यावी आणि आपला व्यवसाय सुरू करावा. तसेच या स्तुत्य कार्यक्रमामुळे त्यांनी आयोजकांचे सुद्धा आभार मानले.
जत्रा हे खऱ्या अर्थाने उद्योग जगतामधली आणि SMEसाठी एक खऱ्या अर्थाने वेगळी मेजवानी आहे, कारण या इकडे छोट्यात छोटा उद्योग करणारा म्हणजे फूड प्रॉडक्ट असेल किंवा डिजिटल एजमध्ये काम करणारे किंवा रिअल इस्टेटमध्ये काम करणारे असे अनेक प्रोडक्ट्स या इकडे आपल्याला बघायला भेटतात आणि त्याच्यामुळे ठाणेकरांसाठी खरं तर एक वन स्टॉप शॉप म्हणून या बिझनेस जत्रेला बोलता येईल. आणि खऱ्या अर्थाने ही बिझनेस जत्रा फक्त ठाणे जिल्हा किंवा कोकणापुरतं मर्यादित न राहता आज आपण बघतोय की इकडे पुण्यापासून, जळगावपासून, धुळ्यापासून अनेक उद्योजक या इकडे आलेले आहेत. मी या आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारही व्यक्त करतो की त्यांनी या उद्योजकांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
सर, तुम्ही पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहात आणि पदवी मिळाल्यानंतर खरं आपण रोजगार शोधायला सुरुवात करतो, तर रोजगार शोधावा का व्यवसाय करावा असं तुम्हाला काय वाटतं की पदवीधरांनी काय करावं?
ही बिझनेस जत्रा खऱ्या अर्थाने एक दिशादर्शक पण आहे की स्वतःचा उद्योग जर आपण चालू केला तर अशा या बिझनेस जत्रेच्या माध्यमाने आपल्याला एक प्लॅटफॉर्म भेटतो, आपल्याला या इकडे योग्य असं मार्गदर्शन उपलब्ध करून देण्याचं कामही आहे आणि त्याच्यामुळे नोकरी शोधणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे बनावे असं या बिझनेस जत्रेचा उद्देश असावा असं मला वाटतं.
तरुणांना काय आवाहन करावं?
मी तरुणांना आवर्जून आवाहन करीन की जे जे आपल्या शैक्षणिक याच्यामधले जरी असले तरी त्यांनी आवर्जून या बिझनेस जत्रेला भेट द्यावी आणि त्याच्यामधनं एक इन्स्पिरेशन घेऊन जावं की आपणही एक चांगला उद्योजक बनू शकतो. जे उद्योजक आहेत ज्यांना या बिझनेस जत्रेचा चांगला फायदा होऊ शकतो त्यांनी याच्यामध्ये सामील व्हावं अशी त्यांना मी आवाहन करतो.
मी गेली 3 वर्ष या बिझनेस जत्रेला येतोय आणि दरवर्षीचा जो उत्साह आहे तो मला असं वाटतं की वाढत चालला आहे. 125 पेक्षा अधिक नवउद्योजक या शिबिरामध्ये सामील झालेले आहेत. मला असं वाटतं की हे एक त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि जे व्यवसायामध्ये नाहीत त्यांना कुठले व्यवसाय करावे यासाठी म्हणून मार्गदर्शन म्हणून या शिबिराचा खूपच चांगला उपयोग होतो. राज्य सरकार आणि केंद्र सरकार पण वेगवेगळ्या योजनांमधनं तरुणांना व्यवसायाकडे प्रेरित व्हावं आणि त्यांना त्यातनं मदत व्हावी यासाठी खूप प्रयत्न करत असते. तर त्यामुळेच अतुल राजोळे आणि गणेश दरेकर या दोघांचेही खूप अभिनंदन आणि त्यांनी अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कराव्यात असं मी त्यांना आवाहन देखील करतो. धन्यवाद.
तुम्ही बघत असाल तर आमदार निरंजन डावखरे सगळ्या स्टॉलची माहिती घेत आहेत, किती उद्योजक इथे आलेले आहेत आणि त्यांनी आवाहन पण केलेलं आहे तरुणांना की सगळ्या जे तरुण आहेत, जे आता शिक्षित आहेत किंवा जे तरुण आहेत, जे नोकरी धंद्याच्या शोधात आहेत किंवा व्यवसाय शोधात आहेत, त्यांनी ह्या बिझनेस जत्रेला आवर्जून भेट द्यावी असं त्यांनी आवाहनसुद्धा केलेलं आहे. Rashtriy Hit न्यूजमधून प्रवीण कामत.